हाय फ्रेंड्स, घरात भाजीला काही नसलं किंवा अगदी झटपट होणारी भाजी हवी असल्यास आपल्या घरी केल्या जातात त्या बटाट्याच्या kacharya किंवा बटाट्याची सुकी भाजी. करायला अतिशय सोपी, चवीला तेवढीच छान लागते आणि घरात सगळ्यांना आवडते सुद्धा. तर यासाठी बटाटा घ्यायचा आहे, बटाटा छान सोलून घेतला आहे, त्यानंतर त्याच्या kacharya करून घेतल्या, म्हणजे पातळ तो चिरून घेतलेला आहे आणि त्या पान kacharya पाण्यामध्ये ठेवलेल्या आहे. कढईमध्ये तेल गरम केले आहे, तेल गरम झालं की मोहरी घालायची, मोहरी तडतडली की जिरं, त्यानंतर कढीपत्त्याची पानं आणि हिरवी मिरची घालायची. लहान मुलं असल्यास हिरवी मिरचीचे मोठे मोठे तुकडे करा. त्यानंतर त्यावर बटाट्याच्या kacharya करून kacharya घालायच्या आहे, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचे. छानपैकी हे छान मिक्स करायचं आहे, त्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद गॅसवर याला शिजू द्यायचं आहे. बटाट्याच्या kacharya आपल्या नव्वद टक्केपर्यंत छान शिजल्या की त्यानंतर त्यामध्ये घालायची पाव चमचा हळद, त्याचबरोबर आवडेल तेवढं लाल तिखट घाला आणि त्यानंतर चिमूटभर अगदी गरम मसाला घालायचा आहे, थोडीशी धना पावडर घालायची आहे. पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे, झाकण ठेवून एखादी वाफ येऊ द्यायची की मस्त अशा बटाट्याच्या kacharya तयार होतात. नक्की करून बघा बटाट्याच्या kacharya.